नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंतप्रधान Narendra Modi यांनी अबकी बार 400 पार असा नारा दिलाय. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर आपलं मत व्यक्त करताना लोकसभेमध्ये मोदींनी केवळ भारतीय जनता पक्षाच्या 370 पेक्षा अधिक जागा निवडून येतील आणि NDA 400 पार जाईल असा विश्वास व्यक्त केला आहे. मोदींना राजीव गांधी यांचा 411 जागांचा रेकॉर्ड ब्रेक करायचा आहे आणि त्यासाठी भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते जीव तोडून कामाला लागलेले आहेत. अगदी केंद्रीय पातळीवरील नेते असतील किंवा गाव, वस्ती, वाड्यात, तांड्यावरील सर्वसामान्य कार्यकर्ता असेल, या प्रत्येकानं एकच गणित डोक्यात ठेवले, अबकी बार 400 पार. इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर देशभरामध्ये जी काही दंगल उसळली होती किंवा जो हिंसाचार झाला होता, त्यानंतर 1984 साली ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाला 542 पैकी तब्बल 411 जागी विजय मिळवता आला होता. देशाच्या इतिहासात एवढ्या मोठ्या प्रमाणात आजपर्यंत एका पक्षाला विजय मिळवता आला नव्हता. भारतीय जनता पक्षाने 2014ला Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली सत्तेत आपला दावा केल्यानंतर गेल्या 10 वर्षापासून मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप आणि NDAचं सरकार हे देशावर राज्य करत आहे. म्हणजे 1984ला ज्यावेळी काँग्रेस 411 जागी विजयी झालेली होती त्यावेळी भारतीय जनता पक्षाचे केवळ 2 खासदार होते. फरक बघा, 411 जागा असलेला काँग्रेस आणि 2 जागेवर विजय मिळवणारा भाजप. पण त्यानंतर काँग्रेस सत्तेतून हळूहळू अधोगतीकडे किंवा पायउतार होण्याकडे सरकू लागली आणि भारतीय जनता पक्षाचा विजयाचा आलेख हा मात्र उंचावू लागला. म्हणजे 1984मध्ये 2 खासदार असलेल्या भाजपला बाबरीच्या पतनानंतर मोठ्या प्रमाणात यश मिळालं आणि 84 खासदार भारतीय जनता पक्षाचे निवडून आले आणि काँग्रेससमोर भाजपनं एक तगडं आव्हान उभं केलं. देशामध्ये 2च पक्ष असावेत ही विचारधारा कायम भाजपनं स्वीकारलेली आहे आणि त्यामुळेच प्रादेशिक पक्षांना सोबत घेऊन नाईलाज म्हणून अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन केलं, ते सरकार चाललं. परंतु त्यानंतर मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखाली तब्बल 10 वर्ष UPAचं सरकार या देशावर होतं. त्यानंतर 2014 ते आजपर्यंत 2024 पर्यंत Narendra Modi यांनी या देशावर राज्य केले.
पण भाजपचा हा जो संघर्षमय प्रवास आहे तो एवढा स्तिमित करणारा आहे आणि काँग्रेसची जी घसरण आहे ती देखील अचंबित करणारी आहे. 1984ला 411 जागा असलेल्या काँग्रेसकडं आज देशामध्ये उन्यापुऱ्या 50 देखील जागा नाही आहेत. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये जिथं काँग्रेसचा हक्काची वोट बँक आहे त्या ठिकाणी 2-4 खासदार निवडून येणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीत राम मंदिराचा मुद्दा असेल, कलम 370चा मुद्दा असेल, समान नागरिक कायद्याचा मुद्दा असेल, वोकल फॉर लोकलचा मुद्दा असेल, महिला सशक्तीकरणाचा मुद्दा असेल, ट्रिपल तलाकचा मुद्दा असेल, अशा अनेक विषयांवर भारतीय जनता पक्षाचे शीर्षस्थ नेते ते सर्वसामान्य कार्यकर्ता हा प्रत्येक माणसाच्या घरोघर जाऊन प्रचाराला लागलाय. भाजपनं जवळपास दिवाळीच्या अगोदरपासूनच प्रचारात आघाडी घेतली आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यांचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन हे रुजवण्यामध्ये यशस्वी होऊ लागलेले आहेत की जर का या देशाला हिंदू राष्ट्र करायचा असेल किंवा हा देश सुरक्षित ठेवायचा असेल तर भाजपशिवाय पर्याय नाही. आणि दुसरीकडं इंडिया आघाडीचे मात्र शकलं उडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ममता बॅनर्जी यांनी वेगळी चूल मांडण्याचा इशारा दिलाय. नितीश कुमार यांनी तर थेट इंडिया आघाडीतून बाहेर पडून भाजपसोबत सरकार स्थापन केलंय. आपनं देखील स्वतंत्र लढण्याचा नारा दिलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचा अद्याप तळ्यात मळ्यात सुरू आहे. MIM सोबत येईल की नाही ही देखील गॅरंटी नाही आहे. आणि अखिलेश यादव यांनी उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसची पुरती इज्जत काढल्यासारखं त्यांना 11 जागांची ऑफर दिली. एकूणच इंडिया आघाडीमध्ये सगळं काही आलबेल असल्याचं चित्र नाही आहे आणि त्यामुळंच त्यांचा प्रचाराचा विषय किंवा प्रचार कोणत्या मुद्द्यावर करायचे यावर अद्याप विचारमंथन सुरूच झालेलं नाही आहे. दुसरीकडं भाजपनं मात्र पूर्णपणे प्रचाराच्या मध्ये आघाडी घेतली आहे किंवा निवडणुकीच्या प्रचाराला भाजपची यंत्रणा लागली आणि त्यामुळंच पंतप्रधानांचं 400 पारचं जे स्वप्न आहे ते प्रत्यक्षात आणण्यासाठी भाजपचा सर्वसामान्य कार्यकर्ता देखील कामाला लागलाय. आणि आजची परिस्थिती जर का पाहिली, विरोधक समोर फार स्ट्रॉंग नसल्याचं आज तरी चित्र आहे. म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये विरोधकांचा आवाज खूप क्षीण असल्याचं आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. 2014च्या निवडणुकीत आणि 2019च्या निवडणुकीमध्ये UPA असेल किंवा काँग्रेस आणि त्यांचे सहकारी पक्ष असतील यांना फार मोठं यश किंवा फार मोठं आव्हान भाजपसमोर उभा करता आलं नव्हतं. आणि भाजपनं मात्र एक हाती सत्ता काबीज करण्यामध्ये यश मिळवलं होतं. 2014ला 282च्या आसपास खासदार निवडून आलेले होते. 2019मध्ये 302 हा आकडा त्यांनी पार केला होता आणि आता भाजपनं 370चं टार्गेट स्वतःच्या पक्षासाठी सेट करून ठेवले.
आणि भाजपचे नेते जे आहेत किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत यांना राजीव गांधी यांचा 411चा जो रेकॉर्ड आहे तो ब्रेक करायचा आहे. किमान 412 खासदार हे भाजपला निवडून आणायचे आहेत आणि त्यासाठीच प्रत्येक मतदारसंघामध्ये त्या त्या बूथ कमिटीपर्यंत हा संदेश पोहोचवण्याचं काम यशस्वीपणे केलं गेलंय की अबकी बार 400 पार. दुसरीकडं विरोधकांमध्ये जो काही अवमेळ आहे त्या अवमेळामुळं विरोधकांची कोणाचं तोंड कोणाला राहिलेलं नाही, कोणाचा पायपोस कोणाला राहिलेला नाही आणि त्याच्यामुळं मोदींच्या आव्हानाला तोंड कसं द्यायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आज तरी राहुल आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांसमोर आहे. या सगळ्या परिस्थितीचा विचार केल्यानंतर आणि निश्चितपणे राम मंदिराच्या उद्घाटनानंतर किंवा रामललाच्या प्रतिष्ठापनेनंतर देशामध्ये हिंदूंमध्ये जो भाजपबद्दल एक सहानुभूतीची लाट निर्माण झालेली आहे किंवा भाजपबद्दल एक जे प्रेम उतू जात आहे ते पाहता भारतीय जनता पक्ष आणि NDA हे सहजपणे 400 पार जातील असं राजकीय विश्लेषकांना देखील वाटू लागलंय. आज सत्तेत यायचं की नाही हा नंतरचा भाग आहे, पण भाजपला 400 पार जाण्यापासून रोखायचं कसं यावरच इंडिया आघाडीमध्ये एकमत होत नाहीये किंवा विचारमंथन सुरू आहे, पण त्याला रिझल्ट मात्र मिळत नाहीये. अशा एकंदर परिस्थितीमध्ये मोदींचा विजयाचा वारू हा बेफाम सुटलेला आहे आणि तिसरी टर्म देखील आपण मिळवणारच आणि तिसऱ्या टर्ममध्ये आपण यापेक्षा अधिक विकास आणि विकासाचे मॉडेल देशाच्या समोर ठेवू असा विश्वास मोदींनी व्यक्त केला आहे. मोदी पुन्हा पंतप्रधान होणार का? भाजप 400 पार जाणार का? इंडिया आघाडी सत्तेत येणार की सत्ता बाहेरच राहणार, ती शेवटपर्यंत एकत्रित राहणार का, हे पुढच्या काही काळात आपल्याला दिसणारच आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.